देवावरी सत्ता. पतिव्रतेमध्ये खूप मोठी ताकद आहे माई बापा. आमच्या या भारत भूमीमध्ये 5 श्रेष्ठ पतिव्रता होऊन गेल्या. अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी तथा पंचकन्या नित्य स्मरणम महापातक नाशनम. अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा आणि मंदोदरी या 5 श्रेष्ठ पतिव्रता आहेत माई बापा. यांचं फक्त नामस्मरण जरी केलं ना तरी आमच्या अनेक जन्माचे दोष धुवून जातात आणि आमचा उद्धार होतो. ही ताकद पतिव्रतेची. मग रुक्मिणी माता श्रेष्ठ पतिव्रता होत्या. त्यांच्या पतिव्रता तपानच रामानंद स्वामींना आळंदीत आणलं असावं. हे रामानंद स्वामी आळंदीमध्ये आले, इंद्रायणीचं स्नान केलं, सिद्धेश्वराचं दर्शन घेतलं आणि एका पायरीवरती बसले. त्यावेळी रुक्मिणी माता पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा मारत होत्या. प्रदक्षिणा मारत असताना रुक्मिणी मातेनं बघितलं कोणीतरी साधू, कोणीतरी संत त्या ठिकाणी पायरीवरती बसलेला आहे. मग जाता जाता आपण त्यांचं दर्शन घ्यायचं असा विचार रुक्मिणी मातेनं केला. आणि प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर रुक्मिणी माता रामानंद स्वामींच्या जवळ गेल्या आणि त्यांच्या चरणी नतमस्तक झाल्या, पाया पडल्या. ज्यावेळी रुक्मिणी माता रामानंद स्वामींच्या पाया पडल्या ना, त्यावेळी रुक्मिणी मातेच्या अंगावर जे सौभाग्याचे अलंकार होते ते अलंकार बघून रामानंद स्वामींनी रुक्मिणी मातेला आशीर्वाद दिला, पुत्रवती भव. मात्र हा आशीर्वाद ऐकून रुक्मिणी मातेला हसायला आलं. त्यावेळी रामानंद स्वामी रुक्मिणी मातेला विचारतात, सिपाद पुस्सी माते तू का हस्सी? माते हसायला काय झालंय? मी तर फक्त आशीर्वाद दिलाय ना. त्याच्यावर रुक्मिणी माता म्हणतात, स्वामी पुत्र कैसे होती पती विना? स्वामी अहो माझे पती तिथं नाही, तुम्ही तर आशीर्वाद दिलाय, पण मला मुलं कशी होती? त्याच्यावर रामानंद स्वामींनी विचारलं, माते कुठं गेले तुमचे पती, काय झालं त्यांना? त्यावर रुक्मिणी मातेनं सांगितलं की ते काशीला गेलेत, काशीला जाऊन संन्यास दीक्षा घेतली. काशीचं नाव ऐकलं की रामानंद स्वामी खोलवर चौकशी करतात, काशीला गेलेत का? हो. मग मला सांगा तुमचे पती दिसतात कसे, रंग कसा आहे, वर्ण कसा आहे, उंची किती आहे, ध्येय यष्टी कसे, सांगा बरं. त्याच्यावर रुक्मिणी माता विठ्ठल पंतांच्या ध्येयष्टीचं जे वर्णन करतात ना, ते वर्णन ऐकून रामानंद स्वामींच्या लक्षात येतं की या मातेचा पती दुसरा तिसरा कोणीही नसून आपण आश्रमाचा भार ज्या विठ्ठल पंतावर, ज्या चैतन्य स्वामीवर सोपवून आलेलो आहे, तो चैतन्यच यांचा पती आहे. त्याच्यावर रामानंद स्वामी रुक्मिणी मातेला म्हणतात की तुम्ही माझ्याबरोबर काशीला चला, मी तुमच्या पतीला तुमच्या स्वाधीन करतो. पण इथंही रुक्मिणी माता एकट्या जात नाहीत बरं, आपल्या वडिलांकडे जातात, वडिलांना बरोबर घेतात आणि मग रामानंद स्वामी बरोबर काशीला जातात.
हे तिघही आश्रमामध्ये जाऊन पोहोचतात. आश्रमामध्ये गेलं की रामानंद स्वामी विठ्ठल पंतांना चैतन्य स्वामीला हाक मारतात की चैतन्य, ए चैतन्य. तीर्थयात्रेला गेलेल्या आपल्या स्वामीचा आवाज ऐकला की चैतन्य अर्थात विठ्ठल पंत पळतच बाहेर येतात, स्वामींच्या चरणी नतमस्तक होतात आणि हात जोडून उभे राहतात. माई बापा, आता स्वामी एकटे आलेच नव्हते, स्वामींच्या बरोबर पत्नीही आली होती आणि सासरेही आले होते. रामानंद स्वामींनी विठ्ठल पंतांना विचारलं की विठ्ठल पंत, चैतन्य यांना ओळखतोस का? आता खोटं बोलायचा काही चान्सच नव्हता, का तर स्वामींना माहिती झाल्याशिवाय स्वामी त्यांना इथं घेऊन आलेत का? विठ्ठल पंत म्हणतात, हो ओळखतो ना, ही माझी पत्नी आहे, हे माझे सासरे आहेत, पण मी हात जोडून पाया पडून विनंती करून तुम्हाला सांगतो, मी माझ्या पत्नीचा, माझ्या सासऱ्याचा, माझ्या संसाराचा पूर्णपणे त्याग केलेला आहे आणि मग संन्यास दीक्षा घेतलेली आहे. हो, तुम्ही मला पुन्हा यांची ओळख करू देऊ नका. रामानंद स्वामी म्हणतात, ए चैतन्य, एवढं वाईट वाटून घ्यायला काय झालंय? त्याच्यावर विठ्ठल पंत पुन्हा म्हणतात की स्वामी, स्वामी मी तुमच्या पाया पडतो स्वामी, हात जोडतो स्वामी, लोटा अंगण घालतो स्वामी, मी तुम्हाला खरं सांगतो स्वामी, मी माझ्या पत्नीचा, माझ्या सासऱ्याचा, माझ्या संसाराचा पूर्णपणे त्याग केलेला आहे स्वामी, पूर्णपणे वैराग्य प्राप्त केलेला आहे आणि मग संन्यास दीक्षा घेतलेली आहे. कृपा करून मला तुम्ही पुन्हा यांची ओळख करू देऊ नका, मला संसारामध्ये पुन्हा जायचं नाही. त्याच्यावर रामानंद स्वामी म्हणतात, चैतन्य, अरे जर तुझ्या मनामध्ये विकल्प आला असेल की तू जर संन्यास सोडला आणि पुन्हा जाऊन संसार केला तर त्याचा दोष तुला लागेल, त्याचं पाप तुला लागेल, तर तुझ्या मनामध्ये आलेला हा विकल्प काढून टाक. का? कारण तू संन्यास सोडावा आणि जाऊन संसार करावा ही त्या जगदीशाची इच्छा आहे. म्हणून अविध कर्माचे न धरावे भय, यासी आहे साह्य जगदीश. त्या पांडुरंगाची इच्छा आहे की तू संन्यास सोडावा आणि जाऊन संसार करावा, म्हणून रुक्मिणी बरोबर आळंदीला जा आणि सुखाने संसार कर. रामानंद स्वामींचं हे म्हणणं विठ्ठल पंतांना पटलं माई बापा. विठ्ठल पंतांनी, रुक्मिणी मातेनी, त्यांच्या सासऱ्याने रामानंद स्वामींचं दर्शन घेतलं आणि आळंदीला आले.
आळंदीला आल्यानंतर संसाराला सुरुवात झाली माई बापा हो. पण त्यावेळी खरोखर जर संन्यास आश्रम सोडला आणि गृहस्थाश्रम स्वीकारला, संन्यास सोडला आणि संसार केला तर महापाप मानलं जात होतं. म्हणून गावातली लोक त्यांना ओणं दोन बोलू लागली, शिवीगाळ देऊ लागली, त्यांचं स्पर्श विटाळ मानू लागली, त्यांचं दर्शन अशुभ मानू लागली. सगळ्या गावानं मिळून त्यांना वाडीमध्ये टाकले. देवाचं आईबाप होणं तरी सोपं आहे का माई बापा? अरे वाडीमध्ये टाकल्यानंतर हे दोघे पती पत्नी गावाच्या बाहेर झोपडी बांधून राहू लागले. दिवसामागून दिवस निघून गेले आणि सुमारे 12 वर्षानंतर या दाम्पत्याच्या पोटी 4 रत्न जन्माला आले. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई. ही रत्न हळूहळू वाढू लागली. जसं माझ्या माऊलींना निवृत्तीनाथाला कळू लागलं तसं माऊली निवृत्तीनाथ गावामध्ये भिक्षा आणायला जाऊ लागले. पण भिक्षा आणायला गेलं की गावातली लोक आपल्याला संन्याशाची मुलं म्हणून हिनवतात, आपल्याला कोणी भिक्षा वाढत नाही. वाढली तर कोणी मातीमध्ये मिसळून वाढते, वाढली तर कोणी शेणामध्ये मिसळून वाढते. आपला स्पर्श विटाळ मानला जातो, आपलं दर्शन अशुभ मानलं जातं. आपण इंद्रायणीचं स्नान केलं तर आपल्याला दगडाने मारलं जातं. एवढा त्रास हे जग आपल्याला देतं. हे माझ्या माऊलींना निवृत्तीनाथाला कळत होतं माई बापा, कळत होतं. जाऊन या जगाला विचारावंसं वाटत होतं, का काय चुकलंय आमचं, काय अपराध केलाय आम्ही, काय गुन्हा घडला आमच्याकडून की तुम्ही आमचा स्पर्श सुद्धा विटाळ मानता, आमचं दर्शन सुद्धा अशुभ मानता का? आम्ही इंद्रायणीचं स्नान केलं तर आम्हाला दगडाने मारता. लक्षात घ्या माई बापा, आज ज्या इंद्रायणीमध्ये हातपाय धुण्यासाठी रेलचेल चालू आहे, त्या इंद्रायणीला ज्यांच्यामुळे एवढं पावित्र्य प्राप्त झालंय त्याच माऊलींनी जर इंद्रायणीमध्ये स्नान केलं तर त्यांना दगडाने मारलं जात होतं. एवढा त्रास या जगानं माझ्या माऊलींना दिला. म्हणून या जगाला जाऊन विचारावं असं वाटत होतं, का काय चुकलंय आमचं, काय अपराध केलाय आम्ही? पण नाही, आई आणि बाबाच्या पुढे जाता येत नव्हतं. बघता बघता ही लेकरं 8 वर्षापेक्षा मोठी झाली. आणि ब्राह्मणाच्या घरचा रिवाज असा आहे माई बापा हो, जर मुलं 8 वर्षापेक्षा मोठी झाली तर त्यांची मूंज करावी लागते, कारण त्यांची मूंज केल्याशिवाय त्यांना शास्त्राध्ययन वेद अध्ययन घेता येत नाही. म्हणून एक दिवस रुक्मिणी माता आणि विठ्ठल पंतांनी बघितलं, आपली लेकरं 8 वर्षापेक्षा मोठी झालेत, त्यांची मूंज केली पाहिजे. पण हा विषय काढायचा कोणाजवळ? ब्राह्मणांशिवाय हे शक्य नाही आणि ब्राह्मण तर आपल्याशी बोलाय तयार नाहीत, आपला स्पर्श विटाळ मानतात, दर्शन अशुभ मानतात, मग आता करायचं काय? त्यावेळी आपल्या लेकरांच्या हितासाठी या दोघा पती पत्नीनी ब्राह्मणांना शरण जायचं ठरवलं. माई बापा, एक दिवस अशीच ब्राह्मणांची सभा भरवली आणि त्या सभेमध्ये या दोघा पती पत्नीनी क्षमा याचना मागितली. मेळविले द्विज ही सभा भरवून हे दोघे पती पत्नी त्या सभेमध्ये क्षमा याचना मागतात, त्यांना विनंती करतात की मेळविले द्विज केली क्षमा अपराध, आमची जर काही चूक असेल तर तुम्ही आम्हाला क्षमा करा आणि जर तुम्हाला आम्हाला काही शिक्षा द्यायची असेल तर तुम्ही कुशाल द्या, आम्ही सोसायला तयार आहोत. त्यावेळी त्यांच्या या विनंतीला समोर बसलेल्या ब्राह्मण वृंदाने मान दिला माई बापा आणि उत्तर सुनावलं की तुम्हा दोघा पती पत्नीला जर तुमच्या लेकरांचं हित साधायचं असेल तर एकच उपाय आहे. ते म्हणतात, सांगावं लवकर, आम्ही आमच्या लेकरांसाठी काही करायला तयार आहोत. त्यावेळी ते ब्राह्मण म्हणतात की तुम्हा दोघा पती पत्नीला जर तुमच्या लेकरांचं हित साधायचं असेल तर एकच उपाय आहे, तो उपाय म्हणजे देहांत प्रायचित्त. तुम्हाला देह सोडून द्यावा लागेल, मरावं लागेल, तर तुमच्या लेकरांचं हित साधेल, अन्यथा नाही. मला सांगा माई बापा हो, ज्यांच्या पोटी 4 रत्न जन्माला आलेली आहेत त्या रत्नाच्या प्रकाशामध्ये पूर्ण दुनिया नाहून निघणार आहे. अशी 4 रत्न पोटी जन्माला आलेली असताना कोणत्या आई बापाला वाटेल रे जावन जीव द्यावा? नाही ना हो. आई बापाला लेकराचा क्षणभर वियोग सुद्धा सहन होत नाही. त्या माता पित्याच्या पायाखालची जमीन बाजूला सरकली, डोळ्यातून गळगळ गळ अश्रू वाहू लागले. पण पुढच्या क्षणी मनामध्ये विचार आला, का का रडतोय आपण, का दुःख करतोय आपण? नाही, आपण दुःख करायचं नाही, आपण रडायचं नाही. आपल्याला जर आपल्या लेकरांचं हित साधायचं असेल तर आपण रडायचं नाही, आपण जायचं, आपण मरायचं. त्यांनी लेकरांसाठी मरायचं ठरवलं ना माई बापा. तो दिवस उजळला.
त्या दिवशी रुक्मिणी मातेनं गोडधोड असा स्वयंपाक केला, पोरांना पोट भरून जेवायला घातलं. दिवसभर पोरांबरोबर वेगवेगळ्या खेळामध्ये सामीलही झाल्या. त्या लेकरांना आनंद होत होता की आज आमची आई आमच्या बरोबर खेळते. अरे रोज जिला कामातून वेळ नसतो ती आमची आई आज आमच्या बरोबर खेळते. आनंद होत होता त्यांना. ते नादान लेकरांना काय माहिती होतं की आता आमच्या बरोबर खेळणारी आई, आता आमच्या डोळ्यांना दिसणारी आमची आई उद्या आम्हाला दिसणारही नाही. काय माहिती होतं त्यांना. आनंद वाटत होता की आता आमची आई आमच्या बरोबर खेळते. संध्याकाळी पुन्हा रुक्मिणी मातेनं गोडधोड स्वयंपाक केला, पोरांना पोट भरून जेवायला घातलं आणि झोपी लावली. थोडं चित्र डोळ्यापुढं आणा माई बापा हो. चार लेकरं मध्ये झोपलेली आहेत. एका बाजूला रुक्मिणी माता आहेत, एका बाजूला विठ्ठल पंत आहेत. विठ्ठल पंत म्हणजे बापाचं काळीज. विठ्ठल पंतांनी आपलं काळीज घट्ट केलं होतं माई बापा. कारण बाप असाच असतो. हे जीवन जगत असताना, संसार करत असताना किती त्रास झाला, किती दुःख झालं तरी आमचा बाप अश्रू कधीच ढाळत नाही आणि ढाळले तरी दिसू देत नाही. मात्र रुक्मिणी मातेचं काळीज आईचं होतं ना. आईचं काळीज हळवं असतं माई बापा हो. आईला लेकराचा वियोग सहन होत नाही. साधं सोपं उदाहरण लक्षात घ्या. लेकरू कुठं सुट्टीला गावाला चाललं असलं तर आई 10 वेळा समजावून सांगते, नीट जा, नीट राहा, नीट खेळ, नीट खा, नाहीतर जाऊ तरी नको. आई आणि लेकरू एसटीने चाललं. एसटी मध्ये चालल्यानंतर आईला पुढच्या सीटवर जागा मिळते, लेकराला मागच्या सीटवर जागा मिळते. 4 सीटाचं अंतर मध्ये असतं माई बापा हो. लेकरू माग नीट बसलेलं असतं तरी सुद्धा आई 10 वेळा उठून बघते, माझं लेकरू नीट बसलंय का, माझा दादा नीट बसलाय का, माझी ताई नीट बसले का. अरे बसलंय ते नीट, त्याला चांगली जागा मिळाले, पण नाही तरी सुद्धा आमची आई 10 वेळा उठून बघते की माझं लेकरू नीट बसलंय का. अरे एसटी मधल्या 4 सीटाच्या अंतराचा वियोग जर या माऊलीला सहन होत नसेल तर माझ्या रुक्मिणी मातेला आपल्या लेकराचा कायमचा वियोग सहन करायचा होता. किती दुःख झालं असेल. अरे डोळ्यातले अश्रू थांबता थांबत नव्हते माई बापा हो, मनानेच उगळत होते. बघता बघता रात्रीचे 2 प्रहर संपले, 12 वाजून गेले. 4 प्रहराची रात्र असते, 3 तासाचा एक प्रहर असतो माई बापा. 6 ते 9, 9 ते 12, 12 ते 3, 3 ते पुन्हा 6, अशी ही 4 प्रहराची रात्र. 2 प्रहर संपले, 12 वाजून गेले. विठ्ठल पंत उठले, दरवाजाच्या बाहेर जाऊन थांबले आणि रुक्मिणी मातेला आवाज दिला, रुक्मिणी ए रुक्मिणी, चल जावं लागतंय आपल्याला, उशीर होतोय, चल लवकर. कुठं जायचं होतं? फिरायला नाही ना माई बापा हो, मरायला जायचं होतं. अरे रुक्मिणी माता श्रेष्ठ पतिव्रता होत्या. पतीची हाक ऐकली आणि अंथरुणावरती उठून बसल्या. पण त्या पतिव्रतेच्या आतमध्ये आईचं काळीज होतं ना. चार लेकरं जवळ झोपली होती माई बापा हो. माझ्या रुक्मिणी मातेनं आपल्या चारीही लेकराला मायेनं न्याहाळलं, मायेनं कुरवाळलं आणि पतिव्रतेचा धर्म निभावला. आपली जागा सोडली, आपल्या लेकरांकडे बघत हळूवार पावलानं दरवाजापर्यंत चालत गेली. पतिव्रतेचा धर्म निभावला माई बापा हो. पण त्या पतिव्रतेच्या आतमध्ये जे आईचं काळीज होतं ना, त्या आईच्या काळजानं माझ्या रुक्मिणी मातेला दरवाजाच्या बाहेर पाऊल टाकण्याची हिंमतच करू दिली. तिथून माझ्या रुक्मिणी माता माघारी पळत आल्या आणि निवृत्तीनाथाला कवटाळून अश्रू ढाळू लागल्या. विठ्ठलाला प्रार्थना करू लागल्या की हे विठ्ठला, मला माझी लेकरं सोडून नाही जायचं रे पांडुरंगा, तू काळीज एवढं घट्ट करू नको रे विठ्ठला. मी कोणत्या जन्मी एवढं मोठं पाप केलं होतं की त्याचं फळ मला तू असं भोगायला देतोस. हे पांडुरंगा, माझी लेकरं अजून लहान आहेत रे, या लहान या लेकरांचा माझ्या निवृत्तीवर भार टाकून मी कसा जाऊ रे, सांग रे पांडुरंगा. अरे माझ्या लेकरांना, माझ्या पाखरांना अजून पंख फुटले नाहीत रे विठ्ठला, दाणे चुकता येत नाही रे पांडुरंगा. तू सांग ना, मी माझ्या या पाखरांना कशी सोडून जाऊ पांडुरंगा. मी तुला विनंती करते रे विठ्ठला, काळीज एवढं घट्ट करू नको रे पांडुरंगा, काळजावर दगड ठेवू नको रे विठ्ठला, मला माझ्या लेकरांपासून नाही जायचं रे पांडुरंगा, नाही जायचं. निवृत्तीनाथाला कवटाळून विठ्ठलाला प्रार्थना करतात. डोळ्यातले अश्रू चालूच आहेत. तेवढ्यात विठ्ठलपंत पुन्हा आवाज देतात, रुक्मिणी चल, पुन्हा लोक जागतील, आपल्याला जाता येणार नाही, चल लवकर. पतीची हाक ऐकली आणि रुक्मिणी मातेनं पुन्हा जागा सोडली. पुन्हा हळवार पावलानं दरवाजापर्यंत चालत गेली. पण परत सुद्धा दरवाजाच्या बाहेर पाऊल टाकण्याची हिंमत रुक्मिणी मातेमध्ये झाली नाही माई बापा. तिथून माघारी पळत आल्या. माझ्या माऊलींना, सोपान देवांना, मुक्ताबाईला कवटाळून पुन्हा अश्रू ढाळू लागल्या. पुन्हा विठ्ठलाला प्रार्थना करू लागल्या की हे विठ्ठला, विठ्ठला, खरंच मला माझी पाखरं सोडून नाही जायचं रे पांडुरंगा. अरे माझ्या ज्ञानाला माझ्या निवृत्तीने ज्ञानाचा ईश्वर बनवलाय. असेल तो ज्ञानाचा ईश्वर, असेल जगासाठी तो ज्ञानी, पण पांडुरंगा लेकरू किती जरी मोठं झालं तर आईसाठी तिचं लेकरूच असतं ना रे विठ्ठला. मला नाही जायचं रे माझे लेकरं सोडून. अरे माझा सोपाना, माझी मुक्ताई अजून लहान आहे रे पांडुरंगा, कशी जाऊ माझ्या पाखरांना सोडून विठ्ठला? नाही जायचं रे माझ्या गुणी लेकरांना सोडून, मला नाही जायचं. मुक्ताबाईला कवटाळून मुक्ताबाईचा एक प्रसंग रुक्मिणी मातेला आठवत होता आणि तो प्रसंग आठवून त्यांना जास्त रडायला येत होतं. माई बापा, झालत काय की एक दिवस मुक्ताबाई ध्यानाला बसत होत्या. ध्यानाला बसताना रुक्मिणी माता आल्या आणि रुक्मिणी मातेने विचारलं, मुक्ते, ए मुक्ते, हे काय करतेस तू? त्यावेळी मुक्ताबाईने सांगितलं, आई मी ध्यान लावते ग. कोणी शिकवलं तुला ध्यान लावाय? काय गरज आहे तुझी ध्यान लावायची? तुझं खेळण्या बागडण्याचं वय, उठ जा खेळून ये बागडून ये, का म्हणून ध्यान लावते ग? त्यावेळी मुक्ताबाई म्हणतात, आई मी ध्यान का लावते सांगू? अगं तेच विचारते मी. आई ऐक ना, मी ध्यान का लावते? आई मला भूक लागली ना, मी तुझ्या पाठीमागं लागते, आई मला जेवायला दे, आई मला जेवायला दे. पण आई मला जेवायला देण्यासाठी आपल्या घरामध्ये काहीच नसतं ग, तू मला जेवायला देऊ शकत नाही. अगं मुक्ते, काय विचारलंय, काय सांगते, ध्यान का लावते तेवढं सांग. आई ऐक ना, मी तेच सांगते आई, की मला भूक लागली की मी तुझ्या पाठीमागं लागते, आई जेवायला दे, आई जेवायला दे. पण आई जेवायला देण्यासाठी काहीच नसतं ग आपल्या घरामध्ये, तू मला जेवायला देऊ शकत नाही, म्हणून तुझ्या हृदयाला दुःख होतं की माझ्या लेकराला मी पोटाला भाकरीचा कोरभर तुकडाही घालू शकत नाही. आई तुझ्या हृदयाला झालेल्या वेदना माझ्या ज्ञान दादाला, निवृत्ती दादाला पाहवत नाहीत ग आई. म्हणून माझा ज्ञान दादा, निवृत्ती दादा माझ्यासाठी गावामध्ये भिक्षा आणायला जातो ग आई. पण भिक्षा आणायला गेल्यानंतर माझ्या ज्ञान दादाला संन्याशाची मुलं म्हणून हिनवलं जातं, त्याचा स्पर्श विटाळ मानला जातो, दर्शन अशुभ मानलं जातं. ग ज्ञानाचा ईश्वर म्हणजे माझा ज्ञान दादा आहे ग, पण माझ्या ज्ञान दादाचा स्पर्श नको म्हणून काठीनं ढकलून दिलं जातं ग आई. माझ्या ज्ञान दादाना इंद्रायणीमध्ये स्नान केलं तर त्याला दगडाने मारलं जातं ग आई. कुणी भिक्षा वाढत नाही ग आई. माझा ज्ञान दादा, निवृत्ती दादा रिकाम्या हाताने माघारी येतो ग आई. माझ्या ज्ञान दादाला, निवृत्ती दादाला वाईट वाटतं. आमची मुक्ताई लहान आहे, सगळ्यात छोटी बहीण आहे, पण आम्ही मोठे असून मुक्ताईच्या पोटाला कोरभर भाकरीचा तुकडा घालू शकत नाही.
थोडस लक्षात घ्या माई बापा, आज ज्यांचं नाव घेतलं ना नाव, तरी आपल्या पुढं पंचपक्वानाची ताटं येतात. त्याच माऊलींना या जगानं भाकरीचा कोरबट तुकडाही वाढला नाही. एवढा त्रास दिला, एवढं दुःख सोपं नाही हो संत होणं माई बापा. रुक्मिणी माता म्हणतात, मुक्ते अगं ध्यान का लावते तेवढं सांग. मुक्ताबाई म्हणतात, आई तुम्हाला विचारते ना ध्यान का लावते, ध्यान का लावते, तर आई ऐक ना मी ध्यान का लावते. आई मी ध्यान लावलं ना, या ध्यानामध्ये एवढी मोठी ताकद आहे, एवढी मोठी ताकद आहे की मी ध्यान लावलं ना मला या पोटाच्या भुकेची आठवण राहत नाही. आणि पोटाच्या भुकेची आठवण नाही राहिली की मी तुझ्या पाठीमागे लागत नाही. आई मला जेवायला दे, आई मला जेवायला दे. त्यामुळे तुझ्याही हृदयाला दुःख होत नाही. तुला दुःख नाही झालं तर माझ्या ज्ञान दादाला, निवृत्ती दादालाही दुःख होत नाही, म्हणून मी ध्यान लावते ग आई. मुक्ताबाईचा प्रसंग आठवून रुक्मिणी मातेला रडायला येत होतं माई बापा. अरे 6 वर्षाचं माझं लेकरू आहे, 6 वर्षाची माझी मुक्ताई आहे, पण सगळ्या घराच्या सुखाचा विचार करते. अरे स्वतःच्या पोटाची भूक लपवण्यासाठी माझी मुक्ताई ध्यान लावते. मला सांगा की अशी गुणी लेकरं जर पोटी जन्माला आलेली आहेत, अशा गुणी लेकरांना सोडून कोणत्या आई बापाला वाटेल रे जाऊन जीव द्यावा? नाही रे माई बापा हो. या आई बापाला लेकराचा वियोग सहन होत नसतो, त्यातली त्यात आईला तर होतच नाही माई बापा. पण तेवढ्यात विठ्ठल पंतांनी आवाज दिला, रुक्मिणी चल उशीर होतोय. 2 वेळा जागेवरून उठलेल्या रुक्मिणी माता तिसऱ्या वेळी जागेवरून हल्ल्या सुद्धा नाहीत माई बापा. आईच्या काळजानं त्यांना जागेवरून हलूच दिलं नाही. त्यावेळी विठ्ठल पंताच्या लक्षात आलं, आता जर का रुक्मिणी नाही उठली, आपल्या बरोबर नाही आली तर परत कधीच येणार नाही. म्हणून विठ्ठल पंत घरामध्ये गेले. रुक्मिणी मातेला समजावून सांगितलं, रुक्मिणी मला कळतंय का तुझं दुःख, मला कळतात का तुझ्या यातना, तुला तुझ्या पाखरांना सोडून जावंसं वाटत नाही, कारण तुझ्या पाखरांना पंख फुटले नाही, दाणे चुकता येत नाहीत, म्हणून तुला जावंसं वाटत नाही. पण रुक्मिणी थोडा विचार कर ना की आपण आपल्यासाठी चाललोय का ग, आपल्या सुखासाठी चाललोय का ग? नाही, तुझ्या या पाखरांना पंख फुटावे, त्यांना जाणे चुकता यावे, या जगामध्ये मुक्तपणे वावरता यावं म्हणून आपण चाललोय ना.